पक्षांतर कसं करावं अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा, कसा असायला पाहिजे हा त्यांनी आज दाखवून दिला स्वतः त्याने दोन तीन पक्ष बदललेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीतला अडथळा करायची त्यांनी आज दूर करून घेतला असेल मात्र आजपर्यंत आपण असं मानत आलो आणि घटनेनुसार आपल्या हिंदुस्थानच्या भारताच्या घटनेनुसार जे सत्य आहे ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अथवा सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश हे सर्वोच्च असतात आणि ते एक परिमाण ठरलं जातं पण ह्या नार्वेकरांनी आज जो काही निकाल दिला काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अनिल परब यांनी सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत काय एक चौकट दिलेली आहे त्या चौकटीच्या अंतर्गत काय निर्णय घ्यायला पाहिजे अथवा काय चौकशी करायला पाहिजे हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले <coughs> होते ते संपूर्णपणे धाब्यावर बसले पायदळी उडवले आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही हे आजच्या त्यांच्या न्याया त्या निकालातनं दिसून आलेलं आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की त्याने अपात्र कोणालाच केलेलं नाहीये मूळ खटला मूळ केस ही अपात्रतेची होती अपात्र कोणालाच ठरवलं नाहीये म्हणजे जर आमची घटना ही तुम्ही ग्राह्य धरत नसाल मग तुम्ही आम्हाला अपात्र काय नाही केलं आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतो एवढे स्पष्ट स्वच्छ आहे पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायाच चुकलेला आहे दळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे माझं कायद्याचं ज्ञान तेवढं काही मोठं नाही आहे मला तर असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाचा त्यांनी जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल अवमान याचिका दाखल करता येते का हे आम्ही बघणार आहोत पण मला नाही वाटत अवमान याचिका दाखल करता येत असेल आणि म्हणूनच ते जे काही त्यांना एक प्रोटेक्शन असतं त्याचा त्यांनी आज गैरफायदा घेतलेला आहे हा त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सर्वोच्च न्यायालयाला मी विनंती करतोय की देशातली लोकशाही तर यांनी पायदळी तुडवलेली आहेच पण आता सर्वोच्च न्यायालयाचं अस्तित्वसुद्धा शिल्लक राहणार आहे की नाही हे सर्वोच्च न्यायालयाने आता ठरवायचं आहे सर्वोच्च न्यायालयाने जर आम्हाला त्यांच्या विरुद्ध अवमान याचिका दाखल करता येत नसेल का तर स्वतःहून ज्याला सुमोटो म्हणतात अशी काही कारवाई सर्वोच्च न्यायालय करणार आहे का आणि नाहीतर काय होईल की आजपर्यंत जी एक प्रथा आहे आपल्या संविधानापर्यंत प्रमाणे की कोणत्याही केसमध्ये यापूर्वी उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात कोणता निकाल लागलाय त्याच्याप्रमाणे त्या प्रकरणाचा ते एक बरोबरी करून निर्णय दिला जातो असं असताना याच्यापुढे सर्वोच्च न्यायालयात अशा जर का काही केसेस आल्या तर मग ह्या लवादाचा निर्णय तिकडे मानला जाणार आहे का सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता किंवा जो निर्देश दिले तो मानला जायला पाहिजे हे सुद्धा बघणं हे आता फार गंभीर ही बाब झालेली आहे आणि फार मोठं कुतुलाची राहणार आहे जून दोन हजार अठरा मध्ये त्यांचा अधिकारच नाहीये कारण दोन हजार अठराला जर का केलेली नियुक्ती त्यांना मान्य नसेल तर ते कोर्टाने त्यांना सांगितलेलंच नव्हतं कोर्टाने आमचा व्हीप मानला होता कोर्टाने आमचा गटनेता मानला होता मग सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी न बघता केल्या असं यांचं म्हणणं आहे का आणि जर दोन हजार अठरा साली यांनी जर का काही आमची घटना मानली नाही म्हणजे ना निवडून आलेले जे आताचे जे गद्दार आहेत ते गद्दार कोणत्या आधारावरती निवडून आले होते कोणाच्या चिन्हावर निवडून आले होते त्याच्यामुळे पक्षप्रमुखाबद्दल ते बरेच काही बोलले पण पक्षप्रमुखाला जर अधिकार नसेल तर पक्षाध्यक्ष म्हणून जे नड्डा बसलेत त्यांना तसेही काही अधिकार नाहीये तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मग हे पद किंवा हे नसतंच त्याच्यामुळे त्यांना एक मान्य करायला पाहिजे की जसं एक नेता असतो त्याचे सहकारी असतात आणि नेता म्हटल्यानंतर तो दिशा दाखवत असतो दिशा दाखवण्याचं काम हे नेता करत असतो आणि ते जर का करणार नसेल आणि लोंढ्यामध्ये वाहत जाणार असेल तर तो, तो नेता कसला मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही कारण ते त्यांच्या चौकटीत न बसणारं ते बोललेले आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं की या दिवशी हा व्हीप होता हा गटनेता होता आता पुढचं तुम्ही बघा त्या तारखेला काय होतं नकोते चे ते सोडून नको त्याच्यात ते घुसले आणि त्यांनी वेळ काढूपणा केला त्यांचा जो हेतू होता तो हेतू स्वच्छ होता की वेळ काढूपणा करायचा हाच निर्णय ते पहिल्या दिवशी देऊ शकत होते पण त्यांनी ते सगळं नाटक केलं आणि मग एकतीस डिसेंबरची तारीख दहा जानेवारी आता सुद्धा मग आम्ही सर्वोच्च न्यायालयात तर जाणारच आहोत पुन्हा याच्यात काही काळ जाण्याची शक्यता आहे माझी सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की आपण सर्व काही पाहिलेलं आहात सर्व काही तपासलेलं आहे आणखीन काही माहिती माहिती पाहिजे तर तीसुद्धा आम्ही आपल्याला द्यायला तयार आहोत निवडणुकीच्या आधी दूध का दूध पाणी का पाणी हे व्हायला पाहिजे कारण यांना निवडणूक काढायची निवडणुकीमध्ये यांना असं वाटलं होतं की लोकांच्या मनात जनतेच्या मनात मतदारांच्या मनात आपण संभ्रम निर्माण करून शिवसेना संपू पण शिवसेना काही संपत नाही आहे आणि शिवसेनाही संपणार नाहीच आणि मिंध्याची किंवा गद्दाराची शिवसेना हे महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता मानणार नाही त्यावे तेव्हा आमच्या पक्षात नव्हतेच आणि आम्ही ते सगळं वेळोवेळी निवडणूक आयोगाला सादर केलेलं आहे त्या जर झाल्या नसतील तर मग हे मिंदे आणि त्यांच्या बरोबरचे गेले ते कोणत्या पक्षाचे म्हणून त्यांनी त्या अध्यक्षाने अफिडेव्हिट दिलं होतं दोन हजार एकोणीसला ला आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस असेल काही असेल आणि आता सुद्धा काय असेल ते शिंदेची शिंदेंची शिवसेना ही शिवसेना होऊच शकत नाही कारण शिंदे आणि शिवसेना यांना आता तुटलेलं आहे त्याच्यामुळे भले त्याला मी काल म्हटलं ना की त्यांची मिली बघत होती ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली दोनदा त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं निकाल काय लागणार अपेक्षित होता माहिती होता का पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत तरी देखील हे डाओसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे आज पेपरमध्ये आलेला आहे मग हे कसं काय तुम्हाला आधी कळलं म्हणजे तुमचं हे से सगळं सेटिंग होतं फिक्सिंग होतं मॅच फिक्सिंग होती आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत सर्वोच्च न्यायालयाने एक एक यांचा आदर करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे प्रकरण दिलं होतं पण सर्वोच्च न्यायालयाने जी चौकट आखून दिली होती त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कायद्याप्रमाणे निकाल न देता एक काहीतरी प्रोसिजर त्यांनी केली आणि कायद्याचा अनुयार्थ किंवा अनर्थ लावून ते तो निकाल दिलेला आहे हा निकाल काही सर्वोच्च नाही हा निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि जनतेच्या मनात तर हा अजिबात टिकणार नाही जनता तो स्वीकारणार नाही उभाठा कशाला उभाठा कशाला माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे ठाक आहे ठाक आहे व बाकीच्या आईवडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार आणि उभा ठासेल तर उभा ठाकलेला आहे मी या विरुद्ध उभा ठाकलेला आहे आरोप नव्हते केले मी मी सत्य सांगितलं होतं ते जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता हे सत्य आहे हे दोन वेळा आरोपीला जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता हे सत्य आहे हे म्हणून आणि सुप्रीम कोर्टामध्ये उलट म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक राजे धरलेली आहे सर्वोच्च न्यायालयात काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का त्याच्यामुळे काय झालेलं आहे की आणि नसतीबाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे आमचं काही बिघडलेलं नाहीये जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही आम्हाला हा निकाल अमान्य आहे आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत काय बदल केले आम्ही आम्ही ज्या वेळेला घटना जी काही दिली ती घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे आणि जसं आमच्यामध्ये पक्षाध्यक्ष हा आहे प्रमुख पूर्वी शिवसेना प्रमुख होतं मी शिवसेना पक्षप्रमुख केलं कारण शिवसेना प्रमुख एकमेव त्या पद्धतीकडे शिवसेना प्रमुख नाही कोण होऊ शकत आणि ही आमच्या पक्षाची मांडणी आहे आम्ही जर का ती घटना मान्य हे कोण ठरवणार आहे कारण निवडणूक आयोगाने त्या काळातले आत्ताच्या नाही आहे आम्हाला मान्यता दिलेली आहे दोन हजार तेरा साली जेव्हा मी पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या नंतर पक्षप्रमुख झालो ती घटना आम्ही दिलेली आहे दोन हजार अठराला दिलेली आहे तर हे कोण टिकोजीरावमध्ये मध्ये बोलणार आहे भरत गोगाव यांना जरा तरी एक, एक दिवसाचं तरी मंत्रीपद लाभेल असं त्यांना वाटते त्याच्यावर तो विशेष वडा विशेष मध्ये हा बोल ते नाही नाही मुख्यमंत्री हे काय म्हणायच त्याला त्याला काय शब्द येते चुकी म्हणजे सुप्रीम कोर्टाने तर त्यांना चुकीच ठरवलेलं आहे त्याच्यामुळे ते त्यांची प्रतिक्रिया ही पण तशीच आहे केराच्या टोपलीत टाकण्याची आई काय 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 त्यांना असं वाटत असेल घराणेशाही मोडीत काढली तर त्यांची गुलामशाही सुरू झालेली आहे हे गुलाम आहेत गुलाम

गुट का नेता अजय yes. चौधरी Sorry. उसको उनकी जो हमने नियुक्ति की थी वो मान्य की थी तो सुप्रीम कोर्ट ने कहा था कि इस फ्रेमवर्क में आप देखो कि उस दिन क्या था तो उन्होंने वो छोड़कर नई अदालत उन्होंने की और सुप्रीम कोर्ट से भी कुछ अलग या ऐसे उनको लगता है कि इतनी महाशक्ति उनके पीछे है कि सुप्रीम कोर्ट भी हमारा कुछ उनका कुछ बिगाड़ नहीं सकती और ये तो अन्याय नहीं उनकी समझ के बाहर का ये शायद डिसीजन था या ऊपर से जो आया वो उन्होंने किया है और इसलिए मैंने कल प्रेस में कहा था कि ये इनकी मिली भगत है अब देखना ये होगा कि प्रजातंत्र की हत्या तो इन्होंने फिलहाल तो की है सुप्रीम कोर्ट में ये टिकेगा नहीं लेकिन क्या ट्राइब्यूनल सुप्रीम कोर्ट से भी ऊपर है या नहीं है या सुप्रीम कोर्ट ही सुप्रीम है वो अभी देखना होगा देश में प्रजातंत्र रहेगा कि नहीं रहेगा मैंने कई बार कहा है जब हमारी दसरा रैली थी उस वक्त भी मैंने कहा था हमारे बारे में चलो 20 साल के बाद दे दो फैसला में मंजूर है लेकिन इस देश में डेमोक्रेसी रहेगी कि नहीं रहेगी तो इन्होंने इनका मानना ऐसे कि नहीं रहनी चाहिए लेकिन अब दूसरा सवाल आया है कि सुप्रीम कोर्ट भी रहेगा कि नहीं रहेगा या ऐसे ट्राइब्यूनल उसके ऊपर रहेंगे तो अभी सुप्रीम कोर्ट के ऊपर सारी आशा है और जनता को तो फैसला मंजूर नहीं है दो दो सर चीजें इसमें राष्ट्रीय कार्यकारिणी को को ही निकालने का अधिकार होता है ऐसा लागू करने ये पहला सवाल आपकी घटना में क्या है, है। और 2018 की ठीक तो है, है लेकिन तो लेकिन पहले थी? जो गद्दार है वो राष्ट्रीय कार्यकारिणी हो ही नहीं सकती और इसलिए तो हम सुप्रीम कोर्ट में गए मतलब जि, जिसने डाका डाला वही कह रहा कि ये मेरा घर है सर आगे की सर लड़ाई क्या सिर्फ होगी जी और कुछ कैसे लड़ेंगे नहीं देखो इनका जो प्रयास है वो सिर्फ समय निकालना है समय निकालना है और मैंने जैसे पहले कहा कि एक तो पक्षांतर जो पक्षांतर होता है पक्ष बदली करने का कानून है उसको अधिक मजबूत करना चाहिए था इन्होंने तो खुलेआम राजमार्ग बना दिया क्योंकि इनको खुद तो का अनुभव है और शायद उनका आगे का रास्ता साफ कर रहे हैं आगे भी कुछ और पक्ष में जाना चाहते होंगे शायद सर्वोच्च न्यायालयामध्ये जवळपास वर्षभर काढलं आणि ते सुद्धा सुप्रीम कोर्टनी जर का त्यांना जर मुदत दिली नसती तर त्यांनी आणखीन म्हणजे जोप्रती वाटत मला एवढंच आहे म्हणून मी सुप्रीम कोर्टला विनंती करतोय की आपल्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आपण सगळ्या गोष्टी ऐकून यांना स्पष्ट शब्दात आदेश दिले होते की या तारखेला सुनील प्रभू आणि हे होते त्या दिवशी काय परिस्थिती तिथे बघा आणि तसा तुम्ही निर्णय घ्या तो न घेता त्यांनी त्याच्या बाहेर जाऊन प्रोसिजर बघितली घटना ये ते, ते, ते त्या दिवशी व्हीप कोणाचा होता कारण जर तुम्ही मग काय चोरलत मग चोरलत काय तुम्ही आणि आजही माझं असं म्हणणं आहे की ह्या लोकांमध्ये हिंमत नाहीये स्वतःच्या ताकदीवरती स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मत मागू शकत नाहीत म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो ह्यांना हे काय मर्द नाहीये हे गद्दार आहे जरूर जनता के बीच जाही जैसे आज भी आदित्य तो कोलहापुर में उस तरफ है मैं भी तेईस तारीख को नासिक जा रहा हूँ बावीस तारीख को कालाराम मंदिर में जा रहा हूँ उसके पहले भी कहीं जाऊंगा बाद में जाऊंगा हम तो जनता में रहे हैं जनता में रहेंगे जनता, रहे जनता, जनता और जनता के लिए जनता के सा, सा, साथ लेकर जनता को साथ लेकर हम लड़ेंगे सरकार पूर्ण संविधान नहीं सुप्रीम कोर्टा नहीं देवेंद्र फडणवीस सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान आहेत कारण सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला जे सगळं म्हटलं होतं की राज्यपालांनी केलेल्या कारवाया सगळ्या चुकीच्या होत्या सगळं काही चूक होतं आणि केवळ एक नायलाज म्हणून त्यांनी यांना मान्यता दिली होती म्हणजे हे सगळं बाद झालेलं सरकार आहे ठीक आहे मला असं वाटतं की एवढं पुरे आहे पुढची लढाई पुढची लढाई लढणार आणि आम्हाला खात्री आहे की अजूनही सर्वोच्च न्यायालय हे निपक्षपातीपणाने जनतेला लोकशाहीला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका